आषाढी यात्रा संपताच शहर स्वच्छतेच्या कामाला वेग. दोन दिवसात संपूर्ण शहर स्वच्छ करण्याचा प्रयत्न. मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव. स्वच्छतेसाठी पंधराशे कर्मचाऱ्यांची नियुक्ती. पंढरपूर शहरामध्ये दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी एकादशी सोहळा संपन्न झाला. आषाढी यात्रा कालावधीत पंढरपुरात श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी देश विदेशातून व संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक मोठ्या प्रमाणात दाखल झाले आहेत. या यात्रा कालावधीत सुमारे पंधरा ते वीस लाख वारकरी भाविक दर्शनासाठी आले आहेत. या येणाऱ्या भाविकांना आवश्यक त्या सर्व सेवा सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व पंढरपूर नगर परिषदेचे प्रशासक तथा उपविभागीय अधिकारी सचिन इथापे यांनी यात्रा संपण्याच्या मार्गावर असताना पंढरपूर शहर लवकरात लवकर स्वच्छ होण्याच्या दृष्टीने विशेष स्वच्छता मोहीम राबवण्यात यावी अशा सूचना दिल्या होत्या. त्यानुसार युद्धपातळीवर विशेष स्वच्छता मोहीम हाती घेतली असल्याची माहिती मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव यांनी दिली. आषाढी यात्रा कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात भाविक पंढरपूर शहरामध्ये दाखल झाले होते. यामध्ये प्रामुख्याने पासष्ट एकर नदीपात्र, वाळवंट, प्रदक्षिणा मार्ग, दर्शनबारी, पत्राशेड, गोपाळपूर रोड, मंदिर परिसर व शहरात मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. भाविकांची यावर्षी संख्या जास्त असल्याने वाहने प्रदक्षिणा मार्ग व इतर ठिकाणी जात नसल्याने मठामध्ये व परिसरात साठलेला कचरा गोळा करण्यास अडचणी निर्माण होत होत्या. परंतु गर्दी कमी होताच एकादशीच्या रात्रीपासूनच चोवीस तास स्वच्छता व कचरा गोळा करण्याचे काम हाती घेतले असून या कामी शहरासह पासष्ट एकर नदीपात्र, वाळवंट, प्रदक्षिणा मार्ग, दर्शनबारी, पत्राशेड, गोपाळपूर रोड, मंदिर परिसर आदी ठिकाणच्या स्वच्छतेसाठी पंधराशे स्वच्छता कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली असून यामध्ये तीनशे पन्नास कायम तर एक हजार एकशे पन्नास हंगामी कर्मचारी काम करीत आहेत. तसेच नदीपात्रातील पाण्याच्या पात्रालगत पडलेल्या चिंध्याही गोळा करायचे काम युद्धपातळीवर हाती घेण्यात आले आहे. तसेच जिल्हा प्रशासन अधिकारी वीणा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील मुख्याधिकारी कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांची टीम स्वच्छता नियंत्रणासाठी काम करीत आहे. तसेच पासष्ट एकर नदीपात्र, वाळवंट, प्रदक्षिणा मार्ग, दर्शनबारी, पत्राशेड, गोपाळपूर रोड, मंदिर परिसर आदी ठिकाणी जंतुनाशक फवारणीसह मॅलेथॉन पावडर, ब्लिचिंग पावडर वेळोवेळी टाकण्यात येत आहे. घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत एक्केचाळीस घंटागाडीद्वारेही कचरा गोळा करण्याचे काम यात्रा कालावधीत अहोरात्र चालू राहणार आहे. शहरामध्ये कचरा त्वरित उचलण्यासाठी आरोग्य विभागाकडील सहा टिप्पर, तीन कॉम्पॅक्टर, सहा डम्पिंग ट्रॉलीने व जेसीबीच्या सहाय्याने दररोज अंदाजे शंभर ते एकशे पंचवीस टन कचरा उचलण्यात येत आहे. यात्रा कालावधीमध्ये स्थानिक नागरिकांनी व भाविकांनी आरोग्य सुव्यवस्थित राहण्यासाठी नगरपालिका प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहनही मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव यांनी यावेळी केले आहे. यात्रा व्यवस्थित पार पडावी म्हणून जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद साहेब, उपविभागीय अधिकारी तथा पंढरपूर नगर परिषदेचे प्रशासक सचिन इथापे यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत जाधव, उपमुख्याधिकारी ॲडव्होकेट सुनील वाळुसकर, आरोग्य अधिकारी शरद वाघमारे, नागनाथ तोडकर, अनिल अभंगराव, सर्व विभाग प्रमुख व कर्मचारी प्रयत्नशील आहेत. पंढरपूर नगर परिषद, पंढरपूर.
नमस्कार. पंढरपूर शहरामध्ये आषाढी यात्रेकरता यावर्षी साधारण पंधरा ते वीस लाख भाविक पंढरपूर शहरामध्ये दाखल झाले होते. मागच्या वर्षीच्या तुलनेने हा आकडा निश्चितच जास्त आहे. दररोज साधारण शंभर ते सव्वाशे टन कचऱ्यावर विक्री प्रक्रिया करण्याचं काम आणि नियोजन करण्याचं काम नगरपालिकेमार्फत चालू आहे. दशमी आणि एकादशीच्या वेळेला प्रचंड गर्दी असल्यामुळे मुख्य मंदिर आणि प्रदक्षिणा मार्गावर आपल्याला स्वच्छता करणं जरा अवघड झालं होतं. त्या तुलनेमध्ये आजपासून आपण मंदिर प्रदक्षिणा मार्गावरील सर्व कचरा दूर करण्याचा प्रयत्न नगरपालिकेने काम सुरू केलेलं आहे. हे करत असताना वाळवंट, पत्राशेड, वाकरी या ठिकाणचं देखील कचरा आपण उचलण्याचं काम सायमल्टेनियसली सुरू केलेलं आहे. मुख्य शहर आणि उपनगर हे सर्व शहर कचरामुक्त करण्याकरता नगरपालिकेने दीड हजार कर्मचारी नेमणूक केलेले असून त्यांच्यामार्फत युद्ध पातळीवर नगरपालिकेद्वारे काम चालू आहे.